जीवनात अशी नशा काच करता जीव उतरते, जीवनात अशी नशा करा जी कधीच उतरणार नाही. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा जो आधी रात में उतर जाए. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा जो आधी रात में उतर जाए. प्याला पिओ हरी नाम का, पूरी जिंदगी सुधर जाएगी, पूरी जिंदगी सुधर जाएगी. घेणारा कोण? आपण ना. तुम्हाला चिंता करायची गरज नाही, तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही, आणि तुम्हाला सांगितलेलं ऐकायची गरज पण नाही. बरोबरच ना? कायला बाड खुशाला म्हणताय. अहो जे करायला सांगितलं ते करणार नाही, जे नाही करायला सांगितलं ते केल्याशिवाय राहणार नाही. मी एका काकाला विचारले, काका दारू का पिता? दारू पिऊ नये, दारू फार वाईट आहे आणि दारू पिल्याने आपल्या मेंदूवर विस्मरणाची घाव पडते. आणि दारू पिलं तरी काही टेन्शन जातं का? नाही जात. तो म्हणाला आपल्या जीवनात खूप टेन्शन आहे, पण दारू उतरली की टेन्शन पुन्हा हाजीरच ना. ते तर माझ्या पुढचंच निघालं. ते म्हणालं की टेन्शन येऊ नये म्हणून तर उतरून देत नाही. जीवनात अशी नशा काच करता जीव उतरते, जीवनात अशी नशा करा जी कधीच उतरणार नाही. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा जो आधी रात में उतर जाए. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा जो आधी रात में उतर जाए. प्याला पिओ हरी नाम का, पूरी जिंदगी सुधर जाएगी, पूरी जिंदगी सुधर जाएगी. हरिनाम नावाचा प्याला घ्या, तुमचं पूर्ण जीवन सुधरून जाईल आणि पूर्ण जीवन सुधरून जाईल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मी एका काकाला विचारले, काका दारू का पिता? दारू पिऊ नये. आणि एकदा काय झालं तर एक बेवडं रेल्वे पटरीच्या पटरीवर झोपलं होतं. सगळे लोक जमा झाले, त्याला म्हणाले उठ मरशील, उठ मरशील. ते म्हणालं आपल्याला काय होत नसते. मी म्हणाले कसं काय होत नसते? ते म्हणाले आत्ताच आपल्या डोक्यावरून विमान गेलं, आपल्या केसाला सुद्धा धक्का लागला नाही. आता त्याच्या डोक्यावरून विमान गेलं असतं तर तो राहिला असता का? नसता राहिला. एक बेवडं इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून खाली पडलं. कितव्या मजल्यावरून खाली पडलं? तिसऱ्या. सगळे लोक जमा झाले, त्याला म्हणाले काय रे काय झालं? तो म्हणाला आपल्याला काय माहीत नाही, आपण आत्ताच खाली आलो. अरे तू आलं नाही, पडला पडला याचं सुद्धा भान राहत नाही. एक बेवडं चालता चालता एका खड्ड्यात पडलं. त्या खड्ड्यात बसली होती कुत्री. वरती येताना त्या कुत्र्याचं शिपूट त्याच्या हाताला लागलं. ते म्हणायला लागलं पप्प्याची माय पप्प्याची माय कधीपासून वेण्या घालायला सुरुवात केली. ती पप्प्याची माय नाही, कुत्री आहे कुत्री, याचं सुद्धा भान राहत नाही होत्या. आणि रावणाला 80,000 बायका, 1 लाख पोरं, 1.25 लाख नातू, एकूण लोकसंख्या किती? किती? 3,05,000. रावण जर निवडणुकीला उभा राहिला असता तर पडला असता का? नसता पडला, कारण एकट्याचंच मतदान तेवढं होतं. रावण रावण होता, पण एका पण बायकोची टाप नव्हती पदर खाली पडून द्यायची. इथं पण काही जणींनी घेतले नाहीयेत. हसतेत का? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल Vitthal Vitthal
मला एकाने विचारले, भक्ती इथून पुढच्या पिढीला आईच्या पदराची माया मिळणार नाही. मी म्हणलं का का नाही मिळणार, काही भूकंप विकंप येणार आहे का? तो म्हणाला की भक्ती इथून पुढच्या पिढीच्या आया जीन्स टॉपवर टी शर्ट घालतील. आता पदर राहिलाच कुठे? पहिल्या बायका कपाळभर कुंकू लावायच्या आणि आताच्या बायका टिकली तर टिकली नाही तर हुकली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
Vitthal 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 Vitthal
कुंकावाल्या गेल्या, आता टिकलीवाल्या आल्या. बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
Vitthal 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 Vitthal
एकदा काय झालं तर चायनामध्ये एक चोर पकडायचं मशीन तयार झालं. चायनामध्ये एक चोर पकडायचं मशीन तयार झालं आणि ते तिथल्या रेल्वे स्टेशनवर लावलं तर 500 चोर पकडले गेले. ते मशीन नेपाळमध्ये आणलं तर 50 चोर पकडले गेले आणि तेच मशीन भारतात आणलं तर अर्ध्या तासात मशीनच चोरीला गेलं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
Vitthal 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 Vitthal
मंगळवेढीची भिंत कोसळली, मंगळवेढीची भिंत कोसळली आणि त्या भिंतीखाली हजारो लोकांचा मृत्यू झाला. तिथे आमच्या चोखोबारायांचा सुद्धा मृत्यू झाला. ही गोष्ट जेव्हा भगवंताला कळाली ना तेव्हा भगवंत धाय मोकून रडू लागले. त्यांना नामदेवरायांनी पाहिले. नामदेवराय म्हणाले, देवा का रडता? तेव्हा देव म्हणाले, नामा आज माझ्या जवळचा भक्त गेला. तेव्हा नामदेवराय म्हणाले, देवा कोणता भक्त व कुठला भक्त? तेव्हा देव म्हणाले, नामा आज मंगळवेढ्याची भिंत कोसळली आणि त्या भिंतीखाली माझ्या चोखोबारायाचा मृत्यू झाला आहे, त्याच्या हाड तरी माझ्याकडे घेऊन ये. तेव्हा नामदेवराय म्हणाले, देवा तुम्ही वेडे बिडे झाले का काय? तेव्हा देव म्हणाले, सोपे आहे नामा, तिथले हाड उचल आणि कानाला लाव, ज्या हाडातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येईल ना ते हाड माझ्या चोखोबाचे. बघा, मेल्याने सुद्धा हाडातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येतो आणि तुमची आमची तोंड विठ्ठल विठ्ठल ही म्हणत नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
Vitthal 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 Vitthal
आमच्या जनाबाईंच्या गौरव विठ्ठल विठ्ठल असं भजन करायच्या आणि तुम्ही आम्ही विठ्ठल विठ्ठल असं म्हणत नाही. एकदा काय झालं, मी एकदा कीर्तनाला गेलते आणि तिथे एक आजी होती. आजीबाईंना म्हणलं, आजीबाई भजन करा. तेव्हा आजीबाई म्हणते, बाई मला लाज वाटते. नंतर तिच्या शेजारची बाई मला भेटली. मी त्यांना विचारलं की ती भजन का करत नव्हत्या, आजीबाई भजन का करत नव्हत्या? तेव्हा तिने सांगितलं की तिच्या ह्यांचं नाव आहे म्हणून त्या लाजत होत्या. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
Vitthal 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 Vitthal.